काय विचार?
अ, सर्वप्रथम अनिकेत भैया, तुम्हाला आमच्या सर्व पत्रकार बांधवाच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप आभारी आहे मी तुमच्या माध्यमातून.
अ,
मी सर्वांना सर्वांचेच खूप आभारी आहे. सकाळपासून आज माझ्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी सोशल मीडिया असतील, प्रत्यक्षात येऊन फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम सगळ्याच्या माध्यमातून फोन करून सगळ्यांनी जे शुभेच्छा दिल्या, प्रत्येकांना रिप्लाय जितका देता येते तेवढा मी दिलेला आहे. पण ज्यांना शक्य नाही झाला, ज्यांचा कॉन्टॅक्ट नाही झाला, त्यांच्या सर्वांचं प्रेम माझ्या पाठीशी आहे मी जाणतो. आणि गडबडीमुळे यदा कदाचित कोणाचा फोन रिसीव्ह झाला नसेल किंवा मेसेजला रिप्लाय दिला गेला नसेल तर मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि तुमच्या माध्यमातून मी सर्व सांगोला आणि माझ्यावर व्यक्तिशः प्रेम करणाऱ्या सर्वच लोकांचे मी तुमच्या माध्यमातून आभार मानतो. आणि सगळ्यांना देवीचं आगमन झालेलं आहे, आज घटस्थापनेचाही दिवस आहे, असा चांगला दिवस आहे आज, त्याबद्दलही सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मी मनापासून तुमच्या सर्वांचे आभार मानतो.
सर, विधानसभेचं अ, वातावरण तापत आहे. सांगोल्यामध्येही सध्या वातावरण पूर्ण तापलेलं आहे. शेतकरी कामगार पक्षाची काय भूमिका असेल सर या विधानसभेच्या निवडणुकीत?
शेतकरी कामगार पक्ष हा पुरोगामी विचारसरणीचा पक्ष आहे. गेल्या पन्नास पंचावन्न वर्षाचे राजकारण सांगोल्याचा विचार करता आबासाहेबांनी ते इथं नेतृत्व करून शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा सातत्याने इथे फडकवायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचं वलय आणि आबांची जी काही कामाची पद्धत आहे ती सांगोल्याला माहिती आहे आणि त्या पद्धतीने सांगोला घडत गेला आणि तो सुसंस्कृत सांगोला आतापर्यंत सांगोल्यातल्या सर्वांनी बघितलेला आहे, सांगोल्याच्या जनतेने पाहिलेला आहे. पण अपवाद वगळता बहात्तर आणि पंच्याण्णवची निवडणूक आणि परत ज्यावेळेस माझ्यावर जबाबदारी दिली ती एकोणीसची निवडणूक, एकोणीसची तर आपण निसटता पराभव झाला, काही चुका आपल्याही होत्या त्या मान्य करून, पण त्यावेळेस मीही नौका होतो, त्या परिस्थितीमध्ये आपण चांगल्या पद्धतीने लढत दिली आणि जी काही समोरची सगळी एकत्र येऊन शेतकरी कामगार पक्षावर जड होण्यासाठी जी कारवाई झाली आणि त्यांनी एक ध्यास घेतला होता त्याला आपण एकटे होऊन ताकदीनं उतरलं तरी जो निर्णय आहे तो आपण मान्य करून परत कामाला सुरुवात केली आणि शेतकरी कामगार पक्ष येणाऱ्या निवडणुकीमध्येही ताकदीनं काम करेल. आणि उरला प्रश्न विधानसभाच्या उमेदवारीचा, पक्ष निश्चित आमच्यावर ज्या पद्धतीनं मागच्या वेळेस विश्वास दाखवला त्या पद्धतीनं जनतेचा जो आक्रोश होता त्या ह्याच्यावर आबासाहेबांनी मोहर दाखवून ज्या पद्धतीने माझ्यावर जबाबदारी दिली आणि ती मी आजही त्याच्या कसोटीवर प्रयत्न करत काम करतोय. निश्चित पक्ष या सर्व गोष्टींचा विचार करून निश्चित ती जबाबदारी माझ्यावर देईल आणि कोणत्याही प्रकारचा कोणत्याही कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही या पद्धतीची दक्षता पक्ष निश्चित घेईल.
पक्षाकडे तुम्ही काय मागणी केली आहे का या?
एकंदर महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार करता <clears throat> एखादा कॅन्डिडेट ज्यावेळेस इलेक्शन लढत असतो तर त्यावेळेस त्याचा प्रत्येक पार्टी पहिल्यांदा विचार करते, त्याच्या असलेल्या ताकदीचा विचार करते, त्याच्या असलेल्या कॅलिब्रिटीचा विचार करते. निश्चित या सगळ्यांचा विचार करून शेतकरी कामगार पक्ष या सगळ्याच गोष्टींचा विचार करून, कारण का हा सर्वात जुना पक्ष आहे, काँग्रेस नंतरचा सर्वात जुना पक्ष आहे, तर त्याला एक इतिहास आहे आणि त्याला एक सुसंस्कृतपणा आहे. तर निवडणुका ज्यावेळेस जवळ येतील तर निश्चित या सगळ्या गोष्टींचा विचार करून ही जबाबदारी माझ्यावर देतील हे मला निश्चित अपेक्षित आहे.
मागच्या वेळेस आपला निसटता पराभव झालाय, यावेळेस आता कशी तयारी तुम्ही केली आणि काय नियोजन आहे?
तयारी तयारीचा विचार करता शेतकरी कामगार पक्षाची मुळं ही गाव वाड्या वस्त्यांपर्यंत पोहोचलेली आहेत. शेतकरी कामगार पक्षाची पुरोगामी युवक आघाडी ही प्रत्येक गावोगाव पोहोचलेली आहे आणि हा एक दिवसाचा प्रश्न नाही. या शेतकरी कामगार पक्षाला सांगोल्याचा पन्नास पंचावन्न वर्षाचा इतिहास आहे. आबासाहेबांनी याची मुळं रोवलेली आहेत आणि त्याच्यावर त्याचबरोबर दादांनी याच्यावर पुरोगामी युवक संघटनेवर काम केलेलं आहे. बरीच आपली शेतकरी कामगार पक्षाची मान्यवर मंडळी आहेत, त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळं ही मुळं मुळं वाड्या वस्त्यांना घरोघरी पोचलेली आहेत. आणि ह्या पद्धतीनं हे काही ट्वेंटी ट्वेंटीची मॅच नाही आहे की आज इलेक्शन लागली आणि फक्त आजच पळा हा विषय नसतो. आम्ही ज्या पद्धतीने देशमुख घरावर ज्या पद्धतीने प्रेम केले सांगोल्याला, तर ते आम्ही एक आमचं कर्तव्य आणि जबाबदारी समजून आम्ही रोजच्या त्यांच्या दैनंदिन अडचणीला सामोरे जात असताना आम्ही त्यांच्या मदतीस जात असतो. त्यामुळे एक दिवसाची तयारी नाही, आम्ही रोजच या सगळ्या गोष्टींवर कसोटी मॅच सारखं रोजच काम करत असतो. रोजच आम्ही दैनंदिन जीवनामध्ये असंख्य लोकांना फोन करून त्यांच्या समस्या सोडवत असतो. प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्यांच्या कोणत्याही अडचणींना सामोरं जाऊन आम्ही प्र त्यांचे प्रॉब्लेम सोडवत असतो. त्यामुळं एक दिवसाची जी तयारी चालू आहे की ट्वेंटी ट्वेंटी मॅच सारखं इलेक्शन खेळायचं, ही पद्धत एक तर चुकीची आहे आणि अशा पद्धतीने करणं हे आजच्या मतदाराला नको आहे. आणि जो माणूस कार्यशील आहे, कर्तृत्ववान आहे आणि त्याला एक दिशा आहे, त्याला एक विजन आहे आणि ज्याला फक्त तमाशे करून इलेक्शन पुरतं राजकारण करणं हे असं लोकांना आवडत नाही. तर ह्या ह्या पद्धतीचं राजकारण अजिबातच आम्ही नाही करत, पण निश्चित दिवसागणित आमचं काम चालू असल्यामुळे तीच आमची तयारी आहे.
पक्षातील काय कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे उमेदवारी संदर्भात, तुम्ही काय आवाहन करता आणि तुम्हाला उमेदवारी शंभर टक्के मिळेल असं वाटतंय का?
नाही, पक्षामध्ये ज्यावेळेस कर्तृत्व लोकांची गर्दी वाढते त्यावेळेस निश्चित अशा पद्धतीचा पेच प्रसंग शेतकरी कामगार पक्षातच नाही तर सगळ्याच पक्षांमध्ये तयार होत असतो. तर त्यावेळेस पक्षाची तारांबळ उडते, पण मला वाटते की प्रत्येक निषेकावर निषेकावर पक्ष काम करेल आणि प्रत्येक पक्ष हा जिंकण्यासाठी काय अपेक्षित आहे ह्या याच्यावर निश्चित काम करेल आणि त्याच्याबद्दलच्या चर्चाही चांगल्या पद्धतीने सुरू आहेत आणि ह्या याच्यातून चांगल्या पद्धतीने मार्ग काढून पुन्हा एकदा जबाबदारी माझ्यावर मिळेल ही माझ्याकडे माझी अपेक्षा आहे आणि ही मी पक्षा पक्षही माझ्यावरती चांगल्या पद्धतीने जबाबदारी देईल आणि त्या जबाबदारीवर शंभर टक्के आम्हीही उतरू आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा हा सांगोल्यामध्ये फडकल्याशिवाय राहणार नाही.
अ, आता येणारी जे विधानसभेची निवडणूक आहे त्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार म्हणून तुम्ही आणि तुमचे बंधू बाबासाहेब देशमुख दोघांमध्ये आता लोकांची चर्चा आहे की दोघांमध्ये अ, चुरस आहे, बाबा कुणाला मिळेल. जर उमेदवारी तुम्हाला मिळाली तर बाबासाहेब तुम्हाला पूर्ण सहकार्य करतील का, किंवा जर बाबासाहेबांना मिळाली तर तुम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहाल का? हा एक प्रश्न जनतेमध्ये आहे. तुम्ही काय सांगाल सर?
ह्या मुळाशी जाताना एकतर दोन हजार एकोणीसला सर्व घरातल्यांची संमतीनुसारच दोन हजार एकोणीसला माझ्यावर जबाबदारी आबासाहेबांनी जनतेच्या कौलावरून दिली होती आणि त्याला आमचं सगळं कुटुंब त्या घटनेला आणि त्या गोष्टीला पाठिंबा दर्शवतं आणि आमच्या घरामध्ये दुमत असायचं कोणतंही कारण नाही. कार्यकर्त्यामध्ये धुसफूस असणं वेगळी गोष्ट आहे, व्यक्तिशः प्रेम करणारे काही लोक असू शकतात आणि कुणावर प्रेम करावा हा हा व्यक्तिगत प्रश्न आहे. पण ज्यावेळेस ऑर्गनायझेशन म्हणून काम करत असते, पक्ष म्हणून काम करत असते, निश्चित मागची निवडणूक आपण ताकदीने लढल्यामुळं ह्यावेळेस पण ती जबाबदारी आपण उचलायला तयार आहे आणि पक्षही निश्चित आपल्याला देईल, याच्यामध्ये दुमत नाही. आणि असं झाल्यानंतर बाबासाहेब आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतील हाही मी तुम्हाला शब्द देतो.